नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एशा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा विषय अतिशय महत्वाचा आहे, तुर्कस्तानवरचा आहे आणि तुमच्यापैकी अनेक जणांनी वाचलेला असेल. आजच्या दिवसभरामधला दुसरा विषय जो मी घेणार आहे, त्याचा व्हिडिओ संध्याकाळपर्यंत येईल, तो बांगलादेश बद्दलचा आहे. आणि सॉरी, बांगलादेश बद्दलचा नाही तर आपल्या पूर्व सीमेबद्दलचा आहे आणि त्याच्यामध्ये अर्थातच बांगलादेश अंतर्भूत आहे. दोन्ही व्हिडिओ आजचे थोडासा विषय ज्याला म्हणाल तुम्ही हेवी आहे, पण आपल्या अतिशय जिव्हाळ्याचा आहे, तेव्हा दोन्ही व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. त्याची लिंक शेअर करा, व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून तुमचं सहकार्य जे आहे ते असंच चालू राहू द्या. आज मुद्दाम सुरुवातीला हा मेसेज देते आहे जेणेकरून लोक तो जरूर ऐकतील आणि थोडासा फॉलो पण करतील. सुरुवातीलाच सांगितलं व्हिडिओ लाईक करा, तर मी स्वतः जेव्हा अनेक व्हिडिओ बघते आणि लाईक करायचं विसरून जाते, पण त्याच्यामुळे खूप मोठा फरक पडत असतो. म्हणून सुरुवातीला हे आज आवाहन करायचं ठरवलं. तुर्कस्तानचं आव्हान नाही, आव्हान आहे, आणि आवाहन आणि आव्हान तर मोठा फरक असतो. पण विषय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 6 मे रोजी आपण पाकिस्तानच्या दहशतवादी ठाण्यांवरती हल्ले केले. त्याच्यानंतर चे पुढे 2 ते 3 दिवस पाकिस्ताननी आपल्या हवाई अड्ड्यांवरती हल्ले केले, नागरी वस्त्यांवरती सुद्धा हल्ले केले. या सगळ्यामध्ये त्यांनी असंख्य ड्रोन भारताच्या दिशेने सोडलेले होते आणि त्याच्यामध्ये हे सगळे ड्रोन जे आहे ते तुर्कस्तानी ड्रोन आहेत असं निष्पन्न झालेलं आहे. इतकंच नाही तर काही त्यांच्या ज्या एअर डिफेन्स सिस्टीम आहेत त्या चिनी होत्या, पण ऑपरेट करण्यासाठी असेल किंवा काही कारणांनी अनेक तुर्की इंजिनियर्स हे पाकिस्तानामध्ये हजर होते, हे लक्षात घ्या. तुर्कस्तानचे इंजिनियर्स हजर होते, पायलट हजर होते, त्यांचे ऑपरेटिव्ह तिकडे हजर होते. ऑपरेटिव्ह म्हणजे हेर, आपल्या साध्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर. आणि हे सगळे ड्रोन्स ह्याच्यामुळे आपण एकंदरीत जनता जी आहे ती सावध झाली आणि त्याच्यानंतर एकामागून एक माहितीच्या लढ्या ह्या उलगडायला लागल्या. विषयात शिरण्यापूर्वी तुम्हाला सांगते की तुर्कस्ताननी अशा पद्धतीने पाकिस्तानला जो पाठिंबा दिला, ड्रोन पाठवणं, आपली टेक्निकल हेल्प पाठवणं, हा एक गंभीर विषय आहे. कारण तुर्कस्तान हा एक नेटो कंट्री आहे, नेटोचा सदस्य असलेला हा देश आहे. तेव्हा कशावरून तुर्कस्ताननी ही सगळी मदत जी पाठवली ती त्यांनी स्वतःच्या अखत्यारीत पाठवली का नेटोनी त्यांना ऑथराईज केलं म्हणून पाठवलेली होती, हा पदर अजून पुढे आलेला नाहीये, पण तो कालांतराने निश्चित उघडकीला येईल ह्याची मला खात्री आहे, म्हणून ते सुरुवातीलाच आता सांगून ठेवते. झालं काय लक्षात घ्या की अशा पद्धतीने जेव्हा तुर्कस्तानचे ड्रोन भारताकडे आले, हेतू स्पष्ट होता, भारताचे जे हवाई अड्डे होते त्यांचं नुकसान करायचं, म्हणजे लष्करी अड्डे तुमचे आणि तुमची सिव्हिलियन नागरी वस्त्यांवरचे हल्ले, या सगळ्यामध्ये जर का तुर्कस्तानचा इतका ठळक सहभाग असेल तर गोष्ट निश्चित चिंतेची आहे असं मी म्हणते. आणि मग त्याच्यामधून जी जे पदर उलगडायला लागले त्यातून लक्षात आलं की सेलेबी नावाची एक जी कंपनी होती त्या कंपनीकडे भारतामधल्या जवळजवळ 9 विमानतळांवरती अत्यंत महत्वाचं काम त्यांच्यावरती सोपवलं गेलेलं होतं, 9 विमानतळांवरती, आणि त्याच्यामध्ये मुंबई आणि दिल्ली विमानतळाचा सुद्धा समावेश आहे. हे दोन्ही विमानतळ जे आहेत ते भारताच्या दृष्टीने, त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचे विमानतळ आहे, त्याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये दुमत असायचं कारण नाही. सुरुवातीच्या काळामध्ये बरेच तर्क लढवले गेले, नाही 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 ही सेलेबी कंपनी काय तुर्की आहे असं नाही, ती तर मल्टीनॅशनल कंपनी आहे आणि तिचा काय संबंध आहे वगैरे वगैरे. पण नंतर लक्षात आलं की ह्याच कंपनीची जी एक दुसरी तुम्ही सिस्टर कन्सर्न म्हणाल किंवा कसंही, त्याच्यामध्ये खुद्द एर्दोगान यांच्या मुलगीच्या कुटुंबामध्ये तिचा विवाह करून दिला गेलेला आहे, त्या कुटुंबाच्या मालकीची ही कंपनी आहे असं ध्यानात आलं. आणि मागे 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 जाताना तुमच्या लक्षात येईल की दोन गोष्टी लक्षात येतील. 2008 साली या कंपनीला ही सगळी कॉन्ट्रॅक्ट दिली गेली विमानतळ चालवण्याची. का? तुमच्याकडे दुसऱ्या कुठल्याही कंपन्या नव्हत्या, कुठच्याही भारतीय कंपनीला विमानतळ चालवण्याचा अनुभव नाही. मग आज कसं झालं, हे 8 जे विमानतळ जे हे अशा पद्धतीने जे दिले गेले आणि त्याच्यामध्ये काय काय अंतर्भूत होतं हे जर का तुम्हाला ऐकायला मिळालं तर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल, लक्षात घ्या. त्याच्यातला जो महत्वाचा भाग आहे तो सांगते तुम्हाला. 2008 सालापासून त्यांनी आपल्या ऑपरेशनला सेलेबी एव्हिएशन या कंपनीने कामाला सुरुवात केली. त्याच्यानंतर आतापर्यंत जवळजवळ 58,000 फ्लाईट्स त्यांनी ऑपरेट केल्या आणि 5,40,000 टन कार्गो हा दर वर्षाचा हा उलाढाल आहे. इतका त्यांनी ऑपरेट केला. त्यांचे आज भारतामध्ये जवळजवळ 10,000 एम्प्लॉईज आहेत, कर्मचारी आहेत असं सांगितलं जातं. आणि मग तुम्ही ऐकलं असेल नेहमीचं रडगाणं की इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांनी आता रोजगार निर्माण केला आणि ते सगळे इंडियन आहेत वगैरे वगैरे, सर्व प्रकारची रडगाणी तुम्हाला ऐकू आली असतील. हा जो त्यांचा स्टाफ आहे, जो 10,000 स्टाफ आपण म्हणतो, तो सगळा एअर साईड झोन्समध्ये, म्हणजे एअरपोर्टवरती तुमची एक धावपट्टी असते, मग तुमचं विमान उभं राहतं, ते सगळे गेट्स असतात, पण ह्याच्या व्यतिरिक्त खूप मोठा भाग असतो, हँगार्स असतात, विमान दुरुस्तीची काही जागा असते विशिष्ट, ह्या सगळ्या जागा आणि तिथे मुक्तपणे वावर संचार करण्यासाठी अक्षरशः लाखो कर्मचारी हे ऑपरेट करत असतात तिथे. त्यांच्यासाठी त्यांना हाय सिक्युरिटी झोनमध्ये काही जणांना ऑपरेट करावं लागतं, त्यासाठी त्यांना खास परमिशन्स दिलेल्या असतात. तेव्हा अशा पद्धतीने ह्या सेलेबी एव्हिएशनच्या किती कर्मचाऱ्यांना असा हाय सिक्युरिटी झोनचा क्लिअरन्स होता, ही बाब आता महत्वाची झालेली आहे. आणि मग असं म्हणू शकतो आपण की हा एक फार मोठा <clears throat> धोका होता. म्हणजे तुम्ही म्हणाल की ठीक आहे, सिक्युरिटी झोन सेलेबी नाही तर दुसरी कुठली तरी कंपनी येईल, नाही तसं नाहीये. सेलेबी कार्गो टर्मिनल दिल्लीमधला जो आहे त्याच्याकडे काय काय कामं आहेत, त्यांच्याकडे VIP एरियाचं काम आहे, त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी एरियाचं काम आहे, त्यांच्याकडे मिलिटरी एरियाचं काम आहे. आणि ह्या मिलिटरी एरियामध्ये आपल्या पंतप्रधानांचं विमान सुद्धा ठेवलं जातं. तिथे तुमच्या इलेक्ट्रॉनिक व्यवस्था आहेत, सिग्नल्स आहेत, इंटेलिजन्स गोळा करणारी एअरक्राफ्ट ठेवली जातात. आता तुमच्या लक्षात येईल की काय गोष्ट आणि कुठे. अनेक तुर्की एअरलाइन्सचे जे पायलट आहेत ते पायलट तुर्कस्तानच्या एअरफोर्सचे पायलट आहेत. एअरफोर्स मधली व्यक्ती जी असते, कुठल्याही लष्करी याच्यात काम केलेली दुसऱ्या देशाची व्यक्ती अशा प्रकारे आपल्या हाय सिक्युरिटी झोनमध्ये तिला वावरता यावं ही अत्यंत चिंतनीय गोष्ट असते. तर कल्पना करा तुम्ही की इतक्या 9 तुमच्या विमानतळांच्या सिक्युरिटी झोनमध्ये हे कर्मचारी जर का काम करत असतील, त्यातले काही महत्वाचे त्यांच्या हातामध्ये, मला माहितीये मग विमानामध्ये तुम्हाला खाद्य सेवा पुरवली जाते, खाद्यपान सगळं ते आणून ठेवतात, त्याचे कॉन्ट्रॅक्टर असतात. त्या कॉन्ट्रॅक्टरच्या सोबत अर्थात त्यांचे कर्मचारी येतात, ते त्या विमानापर्यंत माल आणून देतात, मग तो विमानामध्ये चढवला जातो. या सगळ्यासाठी त्यांची मदत असते. त्या सामानामधून काही महत्वाच्या गोष्टी तिथे दडवून ठेवल्या गेल्या तर, आणि महत्वाच्या गोष्टी म्हणजे तुम्हाला सांगायला नको, त्याच्यामध्ये सुऱ्या असू शकतात, कात्र्या असू शकतात, बॉक्स कटर, जे बॉक्स कटर वापरून 9/11चा हल्ला केला गेला, अशी साधी साधी इक्विपमेंट तिथे सुद्धा अशीच या ग्राउंड सर्व्हिसच्या लोकांनी तिकडे विमानापर्यंत पोहोचवल्याचं त्यावेळी सुद्धा ध्यानात आलेलं होतं. काही ठिकाणी तर जर का ते कार्गो जर का हँडल करत असतील तर तुमच्या ज्या प्रवासी बॅगा आहेत ज्या विमानाच्या पोटात साठवल्या जातात तिथे सुद्धा त्यांचाच वापर आहे. तिथे एखादी काही स्फोटक जर का दडवून ठेवली तर कळणार कसं तुम्हाला? तुमच्या सामानाची मारे प्रचंड सिक्युरिटी चेक चाललेला आहे, पण त्याच्यावर कोणाचं लक्ष आहे? ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे अशा ठिकाणी मुळातच ही अशी तुर्कस्तानची कंपनी त्यांना शिरकाव देणं आणि UPAने जवळजवळ 9 विमानतळं त्यांच्या हातात देणं ही सर्वात मोठी चूक होती. आणि ही चूक आता मोदी सरकारने दुरुस्ती केलेली आहे. त्याची आपल्याला दिसून येतंय की या सगळ्या याच्यामध्ये या कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट ताबडतोबीने रद्द केलं गेलेलं आहे. मला खात्री आहे जी कुठची नवी कंपनी जिच्या हातामध्ये हे काम दिलं जाईल त्या कंपनीमध्ये हे सगळे जे भारतीय कर्मचारी आहेत त्यांना सामावून घेतलं जाईल. त्यांच्यामधली जी चांगली काम करणारी माणसं आहेत त्यांना कसलीच वानवा नाही, कारण शेवटी काम तर आहे. कंपनी ए काम करणार का कंपनी बी काम करणार एवढाच फरक आहे. त्यामुळे त्यांच्या नोकरीवर गदा आली म्हणून सगळे लिबरल्स तुम्हाला रडून दाखवतील, त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. ग्राउंड हँडलिंग सर्व्हिसची मी आता सांगितलं तुम्हाला ही. आता हे सगळं झाल्यानंतर मोदी सरकारने तुर्कस्तानचा हा जो सगळा एकंदर भूमिका बघितल्यानंतर त्यांची TRT world नावाची जी एक वृत्तसंस्था आहे तिच्या सगळ्या सर्व्हिसेस भारतामध्ये बंद केल्या. जशा चीनची ऑफिशियल एजन्सी जी आहे शिनहुआ न्यूज एजन्सी, हिचं सुद्धा इथे ऑपरेट करणं पूर्णपणे थांबले. त्यांना सोशल मीडियामध्ये भारतीय सीमांमध्ये त्यांना परवानगी नाकारली गेलेली आहे. त्याच पद्धतीने TRT वर्ल्डला सुद्धा आता थांबवलेलं आहे. भारतामधल्या अनेक युनिव्हर्सिटीज आहेत ज्यांचं आणि तुर्कस्तानमधल्या युनिव्हर्सिटीशी काही MOU होते. MOU म्हणजे मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग. हे जे करार असतात त्या करारानुसार अनेक देवाणघेवाणीचे व्यवहार ठरलेले असतात आणि त्याच्यामध्ये आपल्या जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीनी हा करार रद्द केला तुर्की कंपन्यांबरोबरचा. तसाच जामिया मिलिया इस्लामिया ह्यांनी देखील तुर्की ज्या संस्था आहेत शैक्षणिक संस्था ह्यांच्याशी असलेले आपले संबंध पूर्णपणे तोडून टाकलेले आहेत. तेव्हा ही सगळी घटना ह्या ज्या घडत होत्या ह्याच्या जोडीने एक जो मोठा अवेअरनेस आला, लोक सावध झाले आणि आजच्या घडी तुर्कस्तानमध्ये भारतामधले अनेक प्रवासी म्हणून जात होते की पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी म्हणून, त्यातली 60% बुकिंग ही कॅन्सल झालेली आहे तसं दिसून आलंय. त्यामुळे प्रचंड मोठी, कारण तुर्कस्तान आपल्याकडून फार मोठा एक त्यांना टर्नओव्हर मिळत होता आणि लोकांच्या लक्षात आलं की आपण जर का अशा पद्धतीने त्यांना पैसा उपलब्ध करून दिला, त्याच पैशामधून हे ड्रोन सोडतात आणि माझ्या देशवासियांचा जीव घ्यायचा प्रयत्न करतायत. तेव्हा तुर्कस्तानला प्रतिबंध घालण्याची गरजच होती. एकदा सरकारने ही पावलं उचलल्यानंतर नागरिक गप्प बसलेले नाहीयेत. मी तर काही व्हिडिओ बघितले ज्याच्यामध्ये तुर्कस्तानमधून येणारी जी सफरचंद आहेत ती सफरचंद आम्ही विकणार नाही असा अगदी खालच्या पातळीवरचा फळ विक्रेता सुद्धा तुम्हाला सांगतो आहे. तेव्हा किती जागरूकता आहे लक्षात घ्या तुम्ही. आपल्याला असं वाटत होतं, मी काही ट्विट्स बघितले होते की सगळं जे दुःख आहे, सगळं जे आहे ते सगळं जम्मू काश्मीर आणि तिकडच्या सीमावासियांना भोगावं लागतंय असं नाहीये. तुम्हाला जे भोगावं लागतंय, तुम्हाला पिन टोचली तर त्याची वेदना इथे दक्षिणेपर्यंत भारतीयांना जाणवते आहे. ह्याची जाणीव करून देणाऱ्या या घटना आहेत. तुर्कस्तानला ज्या पद्धतीत दणका देण्याचा प्रयत्न भारतीयांनी केलाय तो महत्वाचा आहे. अनेक तुर्कस्तानच्या इतर कंपन्या सुद्धा भारतामध्ये काम करतात, त्यांची यादी आता फिरते आहे. तुम्ही जर का ह्या कुठच्या कंपनी बरोबर तुम्ही जर का काम करत असाल तर विचार करा परत दुसऱ्या कोणाकडून तुम्हाला सर्व्हिसेस घेता येतील का किंवा काय करता येईल. एक लक्षात घ्या, अशा पद्धतीचे आर्थिक बहिष्कार जे असतात त्याच्या काही नॅचरल मर्यादा असतात. एखादी जर का वस्तू ही केवळ तुर्कस्तानमधली असेल आणि ती दुसरीकडे कुठे उपलब्ध नसेल आणि ती तुमच्यासाठी अत्यावश्यक असेल तर अशा पद्धतीचा जो व्यापार आहे तो चालू राहतो. पण त्याच्यामुळे हिरमुसले होऊ नका. जे आपल्या हातात आहे, जे आपण टाळू शकतो ते आपण आवर्जून टाळलं पाहिजे. या तुर्कस्तानला एक गंभीर इशारा दिला गेलाच पाहिजे. उठसूट उठून काश्मीर प्रश्नामध्ये नाक खुपसायची, पाकिस्तानची बाजू घ्यायची, केवळ पाकिस्तानात जाऊन दौरे करून नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा अनेक व्यासपीठांमध्ये तुर्कस्ताननी भारताच्या पाठीत खंजीर खुपसायचं काम केलेलं आहे. तेव्हा ह्या निमित्ताने ते उघडकीला आलं ही चांगली गोष्ट आहे. तुर्कस्तानचे ऑपरेटिव्ह जसे पकडले जातात तसे तिथे जे पाकिस्तानी वैमानिक जे त्या सगळ्या एअर कार्गोवरती जे हल्ले झाले त्याच्यात काही वैमानिकही मेले म्हणतात, त्याच्यामध्ये काही तुर्की सुद्धा मेले, ते मरणारच. तुम्ही जर का त्यांच्याबरोबर बसून त्यांना मार्गदर्शन करत होतात काय करायचं आणि कसं करायचं, तर तुमच्या जीवित वित्ताची हानी कोणी हे कन्फर्मेशन कोणी देणार नाही हे लक्षात घ्या तुम्ही. पण हँड इन ग्लव्ह. आणि माझा जो सर्वात मोठा संशय मी जो सांगितला की अशा पद्धतीने जर का हे छुप्या रीतीने नेटोचं तर युद्ध नव्हतं ना, ही मला शंका आहे. तुम्ही म्हणाल की नेटोचं युद्ध कशासाठी, असं नाहीये मित्रांनो. तुम्ही बघा आता युक्रेनमध्ये सुद्धा सांगताना सांगतायत युक्रेनी लोक लढतायत, पण प्रत्यक्षामध्ये बॅकएंडला कोण बसलेले आहेत? टेक्नॉलॉजी सपोर्ट देणारे नेटोचे लोक आहेत. अगदी काही ठिकाणी नेटोचेच सैनिक सुद्धा जाऊन काम करताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे सांगताना ते सांगतात युक्रेनचं युद्ध आहे, नेटो पूर्ण सपोर्ट मागून देतोय, अशी अवस्था आहे. आणि अशीच अवस्था भारताची पाकिस्तान युद्धामध्ये झाली नसेल ह्याची तुम्ही आणि आम्ही हमी देऊ शकत नाही. म्हणूनच ज्यांना तुमचा गळा घोटायची दुस्वप्न पडतायत त्यांना जमिनीवर उतरवण्याची गरज आहे आणि ते आपल्या हातात आहे. जे आपल्या हातात आहे तेवढं जरूर करा, दुसरं जे असेल ते मोदी सरकारवरती सोडा, ते त्यांच्याकडे बघतील काय करायचं ते. धन्यवाद. पहिल्यांदाच सांगितल्याप्रमाणे आवाहन केलेलं आहे, त्यानुसार हा व्हिडिओला लाईक करा आणि लिंक शेअर करा. नमस्कार.